हर्षद पंडित यांच्या फोटोबीथ उस्मान इज लाइव उस्मान आता तू मराठीत बोलतो मी पण मराठीतच तुला सांगतो की तुमचा व्हिडिओ मला खूप आधीच आला होता पण मी विचार केला की का रिॲक्शन द्यावं अर्थही नाही म्हणजे तुम्ही ते औरंगजेबबद्दल जे बोलत होता महाराजांचं नाव वापरून आणि टॅक्स वगैरे एवढे टॅक्स तुझे आहे एवढं लक्षात कसं राहतं रे तुला माकडा एवढं सगळं कसं लक्षात राहिलं तरी तुला एवढं टॅग बिग कधी लावायच्यात काय कॉपी पेस्ट करून ठेवले का, का? टेक्स्टबुकमध्ये है चहायला पण ठीक आहे सर सगळं ठीक आहे पण म्हणजे तू काय पण म्हणत येते ते बोलते तुला काय नॉलेज आहे कुठून आले तू भाई कुठला व्हॉट्सअप कुठलं कोणी सेंड केलं होतं तुला हे सगळं औरंगजेब सांगला आहे त्यांनी असं केलं त्यांनी तसं केलं त्यांनी काय अर चहायच्या काळात काय केलं त्यांनी तुला काय कल्पना आहे जरा वाच जाऊन माझाकडं तो तूच वाच तुमचेच लोक त्याला नावं ठेवतात बरीच आणि जी त्याची पोरे आहेत तुझ्यासारखी ती त्याला देव मानतात प्रेम करतात जाम काय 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 नाही का म्हणजे डोक्यावर ठेवून बसतात पण कसे उगाच कोणाच्या पण आधी नको लागू रे नको लागू कसे अखंड भारताचा मालक आहे तो तडपला रे लेणका तडपला रे तो नाही करू शकला इथे काय माहिती तर आहे ना आता रिपीट रिपीट किती वेळा त्रास देऊ रे तुम्हाला लोकांना मी मला पण वाईट वाटतं आहे की नाही तुमच्या नादात बाकीचे दुखवले जातात जी जे चांगली लोक आहेत तर मुद्दा काय उगात नको ना मतलब काही पण नको पट तू मला शिव्या दिल्या वगैरे हो ते आहे मला काय एवढा प्रॉब्लेम नाही त्या शिव्यांचा मी नॉर्मल शिव्या खाऊ शकतो या ब्रो चिले यार पण हे सगळं नको करू चालले तुझी लाईफ ती चालव ना दुसरं नॉर्मल टॉपिकवर गेम खेळ मस्त दाढी विडी बा कर माकड दिसायला लागले बाई प्रॉपर दाढी कर अजी मस्त अशी इथून अशी कटिंग बिटिंग काहीतरी आंघोळ पण करत जाणी रोज दोन टाइम तरी आणि तू की फॅमिली नाही नाहीये तुला बांधिलकी मध्ये मी कधीच घेणार नाही अशी माकडं मी बांधिलकी फॅमिलीत घेत नाही आमची बांधिलकी फॅमिली खूप वेगळी आहे ते थोडेसे ना मान ठेवतात म्हणून ते आले नाही आणि त्यांनी विष अजून ओकलं नाही म्हणून तू वाचलंयस ते तर हे सगळं करू नको प्लीज ठीक आहे ना पुढच्या वेळेस असा चुकीचा काय व्हिडिओ पडला चुकीचा एक शब्द जरी पडला तर तुला तोडूवा आणि असं तसा नाही तोडू वको आणि हां मला ते ऑफलाईन वीफलाईन भांडणामध्ये इंटरेस्ट नाही सध्या मला तेवढा टाईम नाही आहे मला कामं मग खूप असतात लाईफमध्ये खूप पुढे जायचं आहे चांगली कामं करायची आहेत त्यामुळे मी इथे ऑनलाईनच तोडील तुला मग तुला परत मग ऑनलाईन लाईव्ह यायला वांदे व्हिडिओ बनवायला का ऑनलाईन करिअर खराब मग तू ऑफलाईनमध्ये डिप्रेशनमध्ये राहणार मग मा तू माझ्या नावाने कोसत राहणार की यांनी माझा लाईफ बरबाद केलं यांनी माझा लाईफ बरबाद कर मी काय करत मी काय करू काय करू मग काहीतरी एखादं पंप्चरचं दुकान टाकणार त्यापेक्षा जे आहे ते कर लाईफ तुझी तू जग आणि त्याला पुजू नको इकडे इकडे आहेच ना तर छत्रपती शिवाजी महाराजच बाकी कोण नाही भाऊ जास्त डोक्यात जाऊ नको मी जास्त बोलायला लागलो तू झोप उडेल तुझी मूळ डेंजर आहे मी थपून आलो एक तेवढा प्रवास करून आईच्या गावात डुक्कर काळा ठीक आहे एवढेच माझे शब्द होते हे शेवटचे शब्द आहेत याच्यानंतर काय वाईट नाही बोललेलंच चांगला आहे तुम्ही आदराने सांगतो तुम्हाला कारण मला शिव्या मी शिव्या खूप घाणेरड्या लेवलच्या द्यायचो आताही देतो पण ऑफलाईन देतो मित्रांसोबत बांधीलगीवाला शिव्या नसतात त्या म्हणजे वेजिटेरियन शिव्या नसतात त्या मित्रांच्या शिव्या असतात पण आम्ही असं कोणालाही कारण असताना कधी शिव्या देत नाही त्यामुळे आणि मला असं वाटत नाही की तू शिवी पण डिझर्व्ह करतो सो नको आहे सगळं करू तुम्ही तुमची लाईफ जगा आम्हाला आमची लाईफ जगू द्या आमच्या पर्सनल लाईफमध्ये जाम वादळ चालू असतात तेच आम्ही जरा एन्जॉय करतोय तुम्ही तुमची लाईफ जगा ठीक आहे जय श्रीराम भाऊ काही विषय नाही